आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आशा चित्रपटाच्या माध्यमातून आशा वर्करच्या जीवनाला मिळाली ओळख. धुळ्यात दिग्दर्शक दीपक पाटील व देवता पाटील यांचा सत्कार. रिंकू राजगुरू अभिनेत्री आणि दीपक पाटील दिग्दर्शक. आशा हा मराठी चित्रपट नुकताच 19 डिसेंबर 2025 रोजी प्रदर्शित झाला असून या चित्रपटाने समाजातील महत्त्वाच्या घटक असलेल्या आशा वर्करच्या जीवनावर प्रकाश टाकला आहे. वास्तववादी विषयावर आधारित या चित्रपटामुळे प्रेक्षकांना आशा सेविकांचे संघर्ष, समर्पण आणि सामाजिक योगदान जवळून पाहण्याची संधी मिळत आहे. दरम्यान, चित्रपटाचे दिग्दर्शक व निर्माता दीपक पाटील आणि देवता पाटील हे धुळे दौऱ्यावर आले असता मनोहर चित्रपटगृह, धुळे येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. आशा वर्कर संघटनेचे जिल्हाध्यक्ष वसंत पाटील यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक पाटील यांनी आशा वर्करच्या कामाबाबत आदर व्यक्त करत त्यांच्या अनुभवावर आधारित चित्रपट साकारल्याचे सांगितले. या प्रसंगी धुळे तालुक्याचे आरोग्य अधिकारी यांनी दीपक पाटील व देवता पाटील यांच्याशी आशा वर्करच्या कामकाजाबाबत व आरोग्य व्यवस्थेतील भूमिका यावर सविस्तर चर्चा केली. तसेच आशा व गट प्रवर्तक संघटना जिल्हा समन्वयक सरिता मॅडम आणि तालुका BCM Vijaya madam यांच्याही हस्ते दीपक पाटील व देवता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर सर्व मान्यवर व उपस्थित आशा वर्करनी आशा चित्रपट एकत्रितपणे पाहिला. आपल्या दैनंदिन आयुष्यातील संघर्ष, जबाबदाऱ्या आणि समाजासाठी केलेले कार्य मोठ्या पडद्यावर पाहून अनेक आशा वर्कर भावूक झाल्याचे चित्र दिसून आले. या कार्यक्रमाला धुळे जिल्ह्यातील आशा वर्कर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आशा वर्करच्या जीवनावर आधारित चित्रपट समाजासमोर आणून आमच्या कामाला सन्मान मिळवून दिल्याबद्दल आम्ही दिग्दर्शक दीपक पाटील यांचे आभारी आहोत, अशी भावना जिल्हाध्यक्ष वसंत पाटील यांनी व्यक्त केली. आशा हा चित्रपट केवळ मनोरंजन न करता सामाजिक जाणीव जागृत करणारा आणि आशा वर्करच्या कार्याला मान्यता देणारा सिनेप्रवास ठरत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
माझे दिग्दर्शक दीपक पाटील व देवता पाटील तसेच रिंकू राजगुरू यांना धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यांचं अभिनंदन का करतो, तर त्यांनी आशा व गटप्रवर्तक यांचं काम कसं खडतर आहे ते आणि त्यांचं काम हे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत तसेच आशांच्या कुटुंबापर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे. म्हणून त्यांचं आम्ही अभिनंदनही करतो आणि सत्कारही करतोय. तसेच आशांना जे कामं दिले जातात तिथं सन्मानाची वागणूक काही ठिकाणी मिळत नाही.
आणि आशांना किमान वेतन, गटप्रवर्तकांना किमान वेतनचा आमचा मुद्दा आहे. तसेच जे आरोग्य सेवेतील कंत्राटी कर्मचारी त्यांनासुद्धा किमान वेतन लागू करावं शासनाने. त्यांचं काम उल्लेखनीय असून काम हे आरोग्य खात्याच्या त्या कणा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जागतिक स्तरावर WHOने त्यांना ग्लोबल लीडर अवॉर्ड दिलेला असून केंद्र शासनाने कोरोना योद्धा म्हणून त्यांना संबोधले आहे. कोरोना योद्धा त्यांनी जीवाची पर्वा न करता देशाची सेवा केली. तसेच त्यांना त्यावेळी सन्मानाची वागणूक ही मिळत नव्हती, तरीही त्यांनी आपलं स्वतःचं जीव धोक्यात घालून जनतेची आरोग्याची सेवा दिली. आणि दीपक पाटलांनी जो पिक्चर चित्रपट काढलेला आहे ते शेवटच्या घटकापर्यंत त्यांचं काम गेलेलं आहे, म्हणून महाराष्ट्रभर त्यांचा गौरवही केला जात आहे, त्याचं अभिनंदनही केलं जात आहे. म्हणून आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तसेच आज चित्रपट पाहून आशा, LHV आरोग्य विभागातील कर्मचारी यांनी त्या आशांच्या चित्रपटाला पसंती दिली असून ते आता त्याचं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, माझं नाव कविता अशोक बच्छाव, PSC RV, गावलळी. सर्वप्रथम मी दीपक पाटील सर आणि रिंकू राजगुरू यांचं मनापासून अभिनंदन करते, कारण की दीपक सरांनी अतिशय सुंदर हा आशांविषयी विषय निवडला आणि या विषयावर त्यांनी हा चित्रपट बनवला आणि रिंकू राजगुरू मॅडमांनी अतिशय सुंदरपणे ती भूमिका निभावली. त्याच्यासाठी मी सर्व आशांतर्फे त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. आणि आशांची जी कौटुंबिक आणि सामाजिक जी जबाबदारी आहे ती इथे अतिशय सुंदरपणे त्यांनी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा चित्रपट पाहून सर्व आशांना खूप मनापासून आदर वाटला आणि अभिमान वाटला की मी एक आशा आहे आणि आशाची भूमिका मी पार पाडते आहे.
या हो घ्या.
त्याच्यामुळे मला खूप गर्व वाटतो या गोष्टीचा की आशा हे काम म्हणजे सर्व राज्यस्तरापासून, जिल्हा स्तरापासून तर पूर्ण गाव पातळीवर हे सगळ्या घराघरापर्यंत हा विषय पोहोचवेल, लोकांना त्याची जाणीव होईल आणि आमच्या कामाची जी कदर केली गेली, हा विषय निवडून हा चित्रपट बनवला गेला. त्याच्यामुळे मी खूप मनापासून सर्वांचे आभारी आहे. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.